मानकापूरमध्ये हॉटेल राधा या रेस्टॉरंटचा उद्घाटन सोहळा कर्नाटक राज्य रयत संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष राजू पवार यांच्या हस्ते पार पडला. इचलकरंजीचे उद्योगपती उत्तमराव पाटील यांचे हॉटेल राधा या रेस्टॉरंटचा उद्घाटन समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला असून या उद्घाटन सोहळ्यास प्रमुख पाहुणे म्हणून इचलकरंजीचे माजी नगराध्यक्ष हिंदूराव शेळके, माजी नगरसेवक तमन्ना कोटगी तसेच मानकापूरचे नेते धनंजय माळी नाना, माजी ग्रामपंचायत सदस्य सचिन चौगुले तसेच अभय वलशेट्टी, माजी ग्रामपंचायत सदस्य मानकापूर व कर्नाटक राज्य रयत संघटनेचे निपाणी तालुका उपाध्यक्ष बबन जामदार तसेच महिला सामाजिक कार्यकर्त्या सौ मीनाक्षी तावदारे या सर्वांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हॉटेल राधाचा उद्घाटन सोहळा मोठ्या दिमाखात पार पडला. सर्वच पाहुण्यांनी हॉटेल राधाचे मालक उत्तमराव पाटील यांचं अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. सर्व मान्यवरांच्या शुभेच्छा स्वीकारल्यानंतर उत्तम पाटील यांनी सांगितलं, आता जे आमचं हॉटेल चालू आहे त्या हॉटेलमध्ये शुद्ध शाकाहारी जेवणाचा आस्वाद घेता येईल. तसेच आमच्या हॉटेलमध्ये कोणताही 2 नंबरचा व्यवसाय केला जाणार नाही, कारण इथल्या ग्रामदेवताचे आम्ही भक्त आहोत. काही लोकांनी आमच्याबद्दल गावामध्ये जाणून बुजून गैरसमज पसरवला असून आमच्या हॉटेलसाठी सर्व शासकीय परवाना असून आम्ही कोणताही अनधिकृत व्यवसाय करणार नाही. मानकापुरातील नागरिकांनी गैरसमज करून घेऊ नये असं उत्तम दगडू पाटील यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितलं. मानकापूर प्रतिनिधी, मराठी S news.